मी फास्ट बोलतो पण खूप असं जनरली पण. सो हिने तो डायलॉग होता, दा- का परत बोल, काय बोललास कळत नाही, फास्ट फास्ट बोलतो.
मी मला मी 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 माझा शब्द म्हणजे शास्त्रामध्ये लिहिलेलं अक्षर आहे असं जणू तो वागायचा.
हा सीन अजून हा परत करूया. मी म्हणतो की हा परत करूया. अरे मिळालाय तो, परत करूया, एक घेऊया ना परत, एक एक घेऊया अक्षय, एक घेऊया अक्षय सर, सर एक घेऊया सर प्लीज, लाइटिंग तो रेडी आहे ना सर, लेते लेते.
हॅलो नमस्कार फ्रेंड्स, मी मज्जाची नीलम. लग्नाचा शॉट हा चित्रपट लवकरच तुमच्या भेटीस येतो आणि कमाल धमाल जोडी माझ्यासोबत आहे. कसे आहात?
मस्त, कमाल.
मस्त.
मला खरं तर ही फ्रेंडशिप खूप आवडली आहे, कारण की याआधी आपलं बोलणं झालेलं आणि खूप चांगली वाटते ती खरं तर. आणि यासाठी मी एक गेम आणला, he or she.
Thank you.
Okay.
So थोडी पोलखोल करायची एकमेकांची. सेटवर उशिरा कोण यायचं?
आम्ही एकत्र जायचो सेट.
तरी त्यातलं त्यात अं, हो,
मी येत असं, तू यायचीस. मी जनरली मला होतं थोडं, ही फार पर्टिक्युलर आहे पण ही
पण मी पण मी पण लेट येणारी व्यक्ती आहे या सेटवर.
या- ह्या सेटवर काय प्रश्न नव्हता, आम्ही दोघे एकाच गाडीतून जायचो.
वा.
सॉरी.
तयार व्हायला उशीर कोण लावतं सगळ्यात जास्त?
ही.
अग्री.
हे हे खूप अपोजिट झालंय. फंबल कोणाचे जास्त व्हायचे?
माझे प्रश्नच नाहीये. थांब थोडा वेळ, अजून पाच मिनिटं बोल माझ्याशी, तुला कळेल. अरे
खादाड कोण आहे? हा हा सांग, काहीतरी सांगत होता.
येस येस बोल.
अरे म्हणजे आमच्या फिल्ममध्ये मला ना मला जनरली फास्ट बोलण्याची सवय आणि ते कॅरेक्टर पण तसंच होतं की अक्षय मला म्हणाला होता की तू बोल, तू ना एकदम नॅचरल, जे तुझं कॅरेक्टर तेच कॅरेक्टर, काय वेगळं नाहीये. सो मी फास्ट बोलतो पण खूप असं जनरली पण. सो हिने तो डायलॉग होता, दा- का परत बोल, काय बोललास कळत नाही, फास्ट फास्ट बोलतो. आणि तो डायलॉग ऍक्च्युअली फिल्म मध्ये आहे तो डायलॉग.
वा. पण मला सांग, खादाड कोण आहे दोघांमध्ये?
मी.
काय सगळ्यात जास्त खायला आवडतं असं?
मासे हे
मासे.
वा.
मी पण झालो I know यार.
Yeah.
सेटवर झोप कोणाला जास्त यायची?
मला वेळ मिळाला की मी झोपायचे.
ओके. रागीट कोण आहे?
मी. अभि अभिला राग येतो पण तो बराच संयमी आहे.
भांडलायस कधी असं रागात? ओके. हट्टी कोण आहे दोघांमध्ये?
मी.
आज
हा सीन अजून हा परत करूया. मी म्हणतो की हा परत करूया. अरे मिळालाय तो, परत करूया, एक घेऊया ना परत, एक एक घेऊया अक्षय, एक घेऊया अक्षय सर, सर एक घेऊया सर प्लीज, लाइटिंग तो रेडी आहे ना सर, लेते लेते.
त्याने नक्कल करून दाखवली.
बापरे, किती केवढा केवढा अभिनय करून दाखवला माझा.
ड्रामेबाज विषय. जास्त बडबड कोण करत?
ती
ओके.
शी
फोटोजेनिक कोण आहे?
अभि.
ओके. आणि शेवटचं असं एक प्रँक कोण करतो
मी.
आणि काय तो प्रँक झाला होता सेटवर?
सेट केले का तू?
असे काय छोटे मोठे केले असतील की
याच्यासोबत कोणता केलास?
नाही. केलंस का?
नाही, not that <laughs>
किंवा केलं असेल मला कळलं नसेल. मी बिचारा जेन्युइनली असं रिॲक्ट झालो असेल.
हो, असं छोटं मोठं काहीतरी उलट काहीतरी बोलायचं अशी मला सवय आहे की उगाच म्हणायचं सीन कॅन्सल होतोय बहुतेक आता, काही बोलायचं <laughs> काही की वेळ जात नसतो, एक लागत असतो सेटअप तोपर्यंत नाही होणार सीन आज वगैरे, असं काही उगाच काहीतरी बरळत राहायचं.
हा, हे हा हे
तर त्याच्यात मी काही हो हो
हिला मी फार सिरियस घ्यायचो आणि की priyadarshaniindalkar म्हणजे काय बोलते तर.
माझा शब्द म्हणजे शास्त्रामध्ये लिहिलेलं अक्षर आहे असं जणू तो वागायचा. नंतर मला कळलं ह्याच्यासोबत मस्करी केली याला खरी वाटते, खूप करूया.
<laughs>
पण आता तू म्हणालास की तिला असं तू खूप सिरियसली घ्यायचं आणि खूप जेन्युइन असं वाटतं. भेटल्यावर, मैत्री झाल्यावर खरे रंग असे काय काय दिसले? म्हणजे ही खोडकर आहे असे कोणते कोणते रंग?
नाही, तिने असं कुठलं आवरण घालून आलीच नव्हती. ती जी नो फिल्टर जशी असते जशी आहे तशीच ती फर्स्ट मीटिंग मध्ये पण तशीच होती. तिला काही फरक पडत नव्हता. ती ती एवढी स्क्रिप्ट मध्ये होती त्यावेळेस. आम्ही जस्ट हाय हॅलो केलं असेल, स्क्रिप्ट मध्ये होती, हे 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 असं ते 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 तसं, नाही नाही मला असं वाटतंय मला असं वाटतंय, हेच हेच आमचं डिस्कशन होतं.
हो,
सो ती जशी आहे त्यामुळे जे काही रंग होते त्यावेळेस तेच होते, ते रंग तेच अजून पण तेच आहेत.
तेच रंग आहेत.
काही वेगळे रंग.
पण ना मला तुम्हा दोघांना एक प्रश्न विचारायचा आहे.
पण अभिचे रंग मी सांगेन.
येस.
अभि असं सुरुवातीला खूप शांत आणि मग तो आहेच जरा अबोल कॅटेगरीमध्ये जाणारा तो आहे, पण अभिचा एक खूप क्यूट सेन्स ऑफ ह्युमर आहे, जो असा हळूहळू त्याच्यासोबत वेळ घालवल्यानंतर तो लक्षात येतो. आणि नंतर मला म्हणजे आधी असं व्हायचं की तो मला फार सिरियसली घ्यायचा, नंतर मी त्याला खूप सिरियसली घ्यायला लागले आणि मग असं ओ सॉरी सॉरी विरोध केला, सॉरी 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 सॉरी, मला वाटलं खरंच असं झालंय, सॉरी सॉरी. तर ही एक हळूहळू तो असा खुलायला लागला आणि आता असं तो छान गप्पा मारतो तर मस्त वाटतं.
marathi मनोरंजन सृष्टीमधील मालिका, चित्रपट, नाटक तसेच कलाकारांबद्दलच्या नवीन अपडेट्स जाणून घेण्यासाठी नक्की सबस्क्राईब करा itsmajja marathi या आपल्या नवीन यूट्यूब चॅनलला.